नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आले परत पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण मिनी ट्रॅक्टर्सबद्दल माहिती घेणार आहोत. तर यांच्याकडे खूप असा स्टॉक अवेलेबल झाला आहे मिनी ट्रॅक्टरचा. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ चॅनलवरती आणत असतो. तर चला घेऊयात मिनी ट्रॅक्टरांची माहिती.
तर बघू शकता मित्रांनो, मिनी ट्रॅक्टरमध्ये कुबोटामध्ये 21 HP, 27 HP, स्वराजमध्ये 26 HP 724 जो मॉडेल येतो. आता हा ट्रॅक्टर बऱ्यापैकी कुबोटा फवारणीसाठी आणि ऊसामध्ये 4 फुटा अंतरात एकदम चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर चालतो हा. आणि द्राक्ष, बागायतदार, डाळिंब, ऊसासाठी एकदम फेमस ट्रॅक्टर आहे. 4 फुटामध्ये एकदम व्यवस्थितपणे ट्रॅक्टर चालतो. फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर येतो हा 27 HP. हा ट्रॅक्टर आहे 2021चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 4 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे फोर व्हील ड्राईव्हमध्ये. 21 HP 2016चा मॉडेल आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 2.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 21 HP मध्ये 2022चा ट्रॅक्टर आहे. बघू शकता तुम्ही, एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. 250 घंटे ट्रॅक्टर चाललेला आहे फक्त. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3,80,000 रुपयाला. त्याचप्रमाणे 21 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे 2021चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3,70,000 रुपयाला. बघू शकता तुम्ही, 21 HP कॅटेगरीमध्ये जवळजवळ 8 ते 10 ट्रॅक्टर उपलब्ध आहे पार्वती ॲग्रोच्या ॲडमध्ये. हा पण ट्रॅक्टर 2019चा आहे. त्यासोबत शक्तिमानचा रोटा आहे 3 फुटी. शक्तिमानचा रोटा एकदम नवीन रोटा आहे, खूप कमी चाललेला आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे रोटा विटर आणि ट्रॅक्टर दोन्ही मिळून 3,20,000 रुपयाला. मध्ये 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो एक. हा ट्रॅक्टर 2014चा मॉडेल आहे आणि त्यासोबत रोटा पण आहे 2.5-3 फुटी. एकदम गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आणि रोटा आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे रोटा विटर सहित 2,70,000 रुपयाला. स्वराजमध्ये 724 एक्सचा मॉडेल येतो साध्या स्टेरिंगमध्ये. हा मॉडेल ब्ल्यू कलरमध्ये आहे. 2013चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर तुमचा 7 फणी पेरणी यंत्र, 4 फुटी रोटा, पूर्ण शेतीचे काम करू शकतो. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2,30,000 रुपयाला. 2014चा मॉडेल आहे. त्याचप्रमाणे 724 एक्स मध्ये पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेकमध्ये आहे. 2022चा ट्रॅक्टर आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. टायर कंडिशन जवळपास 80% आहे. हा ट्रॅक्टर फक्त 250 घंटे ट्रॅक्टर चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची जर तुम्ही नवीनची रेट शोरूमवर बघायला गेले तर हा ट्रॅक्टर 5,60,000 रुपयाला आणि RTO passing loan खर्च हा वेगळा लागतो. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आम्हाला 4.5 लाख रुपयाला. 2022चा मॉडेल आहे.
त्याचप्रमाणे कॅप्टन मध्ये एक ट्रॅक्टर येतो. हा ट्रॅक्टर आहे 26 HP कॅटेगरीमध्ये, 2018चा मॉडेल. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 724 मध्ये एक सम मध्ये पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक मध्ये ट्रॅक्टर आहे परत, 2020 मॉडेल आहे. 2022, 2020, 2019, 2017 हे जे मिनी ट्रॅक्टर आहे, ह्या ट्रॅक्टरवर पण जवळपास तुम्हाला 2.5 ते 2 लाख रुपयाच्या दरम्यान लोन होतं. तर बघू शकता तुम्ही, 2020चा मॉडेल आहे, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक मध्ये. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल आपल्याला 3.5 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे सोनालिकामध्ये ग्रॅनाट्रॅक मॉडेल येतो, 2018चा मॉडेल आहे, 22 HP मध्ये फोर व्हील ड्राईव्ह. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2,30,000 रुपयाला. त्याचप्रमाणे VST मध्ये फोर व्हील ड्राईव्ह मध्ये मॉडेल आहे, 22 HP category मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आहे 2017चा. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2,10,000 रुपयाला. 2020चा मॉडेल आहे, 18 HP कॅटेगरीमध्ये. ट्रॅक्टरची कंडिशन एकदम ओके आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 2 लाख रुपयाला. त्याचप्रमाणे 6028 मॅसी मध्ये येतो, फोर व्हील ड्राईव्ह मध्ये, power steering oil brake, good condition मध्ये ट्रॅक्टर आहे. हा 2018चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर द्यायचा आहे फायनल 3.5 लाख रुपयाला. तर बघू शकता, मिनी ट्रॅक्टर मध्ये जवळपास 25 ते 30 ट्रॅक्टर उपलब्ध आहेत. तर एकदा अवश्य भेट द्या.